तर कसं आहे मित्रांनो, बरे ना? पुन्हा एकदा भेटलं आपल्या ब्लॉगमध्ये, म्हणजे KS vlog. तर आता आपण आहे चिंचपोकळी गणेश टॉकीच्या इथे जाणार आहे. तिकडे आपलं सगळे गणपतीचे छोटे छोटे मंडप आहे. तिकडं आज तुम्हाला मी दाखवणार आहे काय काय तिकडे तुम्हाला कसल्या कसल्या छोटे छोटे घरगुती मूर्त्या भेटणार. तर तिथे आता आपण चाललो आहे आणि तिकडनं बघूया किती घरगुती मूर्त्या भेटते. पटापट जाऊया आता, कारण पाऊस लय, छत्री पण घेतले. जाऊया पटकन आपल्या डेस्टिनेशनवरती. इथे जवळच आहे. तिकडच्या मंडप तुम्हाला दाखवतो, त्यानंतर तिकडचे बघा. हे बघा, इकडे पण मंडप आहे गणपतीचे. इथे फक्त तुम्हाला 5-10 फूटचे भेटतात. आता हे मंडप खाली आहे तर दिसत नाही काय, आपण बघूया कुठचं आहे. हे आहे सुहासिनी आर्ट. आता हे सध्या खाली आहे. आता ह्याच्या आतमध्ये काय गणपती नाही. इकडे बाजूला पण बनत आहे गणपतीचा. आपण आपला आता पहिला चिंचपोकळीला सगळे कवर दाखवतो तुम्हाला, नंतर आपण जाऊया. तर आता आपण डेस्टिनेशनवरती आता पोचायला आलो आहे. हे आपल्या मागे पेरू कंपाऊंडचं मैदान. तर आपल्याला या साईडला जायचं आहे, राईट साईडला. तर आता जाऊया आपण, जातोय पटकन आणि मग तुम्हाला भेटूया डायरेक्ट मंडपात येते. आता आपण आलो अतुल सागर आर्ट. तिकडे आता आतमध्ये बघणार आहे गणपतीच्या मूर्त्या. आता हे गणपतीच्या मूर्त्या आहे, ते इकडनं स्टार्टिंग आहे. मस्त मस्त मूर्त्या आहे. तुम्ही इकडनं येऊ शकता. मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईल. हे बघा, आपण मागचं बघितलं, आता या साईडला पण आहे. या साईडला खूप साऱ्या मूर्त्या आहे, माझ्या मागे पण आहे. आता या पण तुम्हाला मी दाखवतो. चांगली आहे बघा, ही कशी वाटते बघा, ही पण एक चांगली आहे. आपण पुढे जाऊया. हे बघा, इथे लहान मुलं आहे, ती पण सगळ्या दाखवणार. आता आपण एक एक एक्सप्लोर करूया आणि तुम्हाला दाखवतो. थांबा.
इथे खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे, तुम्ही इकडनं बुक करू शकता. मी तुम्हाला खाली त्यांचं सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि तुम्ही येऊन बुक करा. आता आहे अवेलेबल आहे बुक, सगळ्या मूर्त्या आहे, तुम्ही फक्त इथे येऊन बुक करा. आता आपण जाऊया नेक्स्ट, बघूया आपलं कुठचं आहे. आता आपण आलो आहे श्री दत्त गणेश कला केंद्र. आता आपण इथे बघूया किती याच्या मूर्त्या भेटत आहे. तेव्हा इथे खूप साऱ्या मूर्त्या आहे आणि चांगला पण आहे यांच्याकडे, त्यांच्याकडे पण बुक करू शकतात. हे टॉप 2 मध्ये आहे, टॉप 1 आपलं पहिलंवालं दाखवलेलं. इथे खूप साऱ्या मूर्त्या आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. इथे पण चांगल्या चांगल्या मूर्त्या आहे, तुम्ही बुक करू शकतात. हे बघा, मस्त मस्त आहे. तुम्ही इकडे येऊन पण बुक करू शकतात. चांगल्या चांगल्या मूर्त्या आहे माझ्या मागे आणि इथे. आता आपण हे चांगलं वर्कशॉप आहे, इकडे तुम्हाला टॉप 2 मध्ये का चांगल्या मूर्त्या भेटेल. आता आपण बघूया, तुम्हाला सिनेमॅटिक दाखवतो. हे बघा इथे त्या कोळी गणपती आहे त्याचं हे लावत आहे. पाऊस पण चालू झालाय जोरात, लय जोरात आहे पाऊस. आता बघूया गेल्यानंतर आपण पुढे सरकू. आम्ही जरा छताच्या इथे थांबलोय. तर आता आपण आलोय सुहासिनी आर्ट. आपण तिकडे बघितला तो बंद होता, पण इथे आता चालू आहे. तिकडचं आता तुम्हाला तिकडे पण बेस्ट मूर्त्या भेटतात. तिकडे आता मी दाखवणार आहे एकदम चांगल्या चांगल्या मूर्त्या, तर बघत राहा. बघा ही लालबाग सराची मूर्ती मागच्या वर्षीची आहे ही, आणि सेम इथे आहे, पण त्यापेक्षा ही चांगली वाटते. ही मस्त, म्हणजे इथे सगळ्यात मूर्त्या मस्त आहे. तिकडे पण होतं, मी तुम्हाला दाखवतोय. बघा ही सगळ्या मूर्त्या बघून घ्या, मस्त वाटते. शंकराची आहे चांगली, लाल ह्याच्यात आहे, ग्रीन पेट्यात आहे, असे खूप साऱ्या मूर्त्या इथे बसलेली आहे चांगली मस्त. परत इथे बघा हत्तीच्या चेहऱ्यामध्ये म्हणजे जेवढं प्रकट झालेलं ठिकाण आहे बघा, हत्तीच आहे हे. म्हणजे एवढ्या चांगल्या चांगल्या छोट्या मूर्ती पण आहे, तुम्हाला इथे भेटेल 2-3 फूट सगळे भेटतील. इकडे पण आहे शंकर केदारनाथ मंदिरचं सगळे प्रभाव आहे. इकडे छोटे आहे, इथे पण छोटे आहे, सगळे इथे आहे. चंद्रावरची मूर्ती आपण मागे बघितलेली.
सगळ्या मूर्त्या इथे भेटेल तुम्हाला, म्हणजे पाहिजे तशा तुमच्या चॉईसच्या पण भेटेल. बघा, अशा चांगल्या मूर्त्या आहे, खाली पण आहे, वरती पण आहे. आता आपण जरा त्या साईडला बघूया, तिकडे पण चांगलाच आहे. तिकडे एक बनवतोय मूर्ती, ते बघा इकडं नाही दगडूशेठ हलवाई सेम मूर्ती इथे पण आहे. आणि ही इथे लहान इथे पण आहे. ते 2 फूट 3 फूटपर्यंत तुम्हाला मूर्त्या भेटतील. आता इकडे पण चालू आहे ते, परत ते पिंकवाली आहे, इकडे ही बनलेली आहे, थोडीशी बनायची आणि ही झाली आहे, सगळ्या झाल्या ऑलमोस्ट. आणि इकडे तुम्हाला मूर्त्या भेटतील पण चांगल्या चांगल्या, तर व्हिडिओ बघत राहा. इकडे तुम्हाला मुकुट पण भेटेल गणपतीला आणि 120 अमाऊंट आहे. येणार मस्त येणार, तुमच्या गणपतीला मस्त सूट होणार. कुठली पण मूर्ती घ्या इकडे तुम्ही, तुमच्या गणपतीला सूट होणार आहे. आणि एकदम अशा चांगल्या मूर्त्या आहे, एवढी हे पण नाही, खूप चांगल्या आहे. लालबाग तराची पण चांगली आहे, सगळ्यात चांगली आहे. तर या इथे एकदा व्हिजिट करा, मी तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देतो त्यांचं, त्या आणि व्हिजिट. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर ब्लॉगला Like share subscribe करा. तर भेटू आपण पुढच्या आपल्या परेल वर्कशॉपच्या ब्लॉगमध्ये. नंतर बाय बाय.